नांदगावहून अयोध्याला सायकलने जाणाऱ्या युवकाचा वरणगाव फॅक्टरीत सत्कार. नांदगाव नाशिकहून रामजन्मभूमी अयोध्या येथे सायकलीने जाणाऱ्या ओम संजय ठाकूर या युवकाच्या वरणगाव फॅक्टरीत सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी सर्वप्रथम ठाकूर समाजाच्या वतीने सायकलपटू ओम ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्रशांत ठाकूर, विक्की ठाकूर, अशोक ठाकूर, मनीष महाफले, गुलाब ठाकूर व ठाकूर समाजाचे समाज बांधव उपस्थित होते. त्यानंतर भारतीय मजदूर संघाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ओम ठाकूर यांचा सत्कार केला आहे. याप्रसंगी योगेश सूर्यवंशी, सुरेश बत्तीसे, योगेश बोरोले सह कार्यकर्ते उपस्थित होते. इंटक युनियन कार्यकर्त्यांनी सुद्धा ओम ठाकूर यांना सत्कार करून शुभेच्छा दिल्या आहे. यात MS Patil, Sudhir Gurchal व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. कामगार युनियनचे राहुल पाटील यांनीही ओम यांचा सत्कार केला आहे. Divya Maharashtra News करता मनोहर लोणे, वरणगाव फॅक्टरी.
आपण सर्व आज जमलेल्या मंडळी, एक सांगण्यात आनंद होत आहे की नांदगावचे आमचे ओम भाऊ ठाकूर हे नांदगाव ते राम जन्मभूमी अयोध्या हा प्रवास सायकलीने करत आहे आणि त्यांचं आम्ही आज त्यांचं आगमन आपल्या आयुध निर्माण वरणगाव वसाहत येथे झालेलं असून आयुध निर्माण वरणगाव वसाहत ठाकूर समाज मंडळाने स्वागत करून त्यांना पुढील प्रवासासाठी आम्ही
सियापति रामचंद्र की
हार्दिक शुभेच्छा. जय सियाराम प्रभू, जय राम जय राम जय जय राम, जय श्रीराम.
जय श्रीराम.